हो, हा असा अख्खा सेट आहे.
हां, किती सुंदर आहे. return gift किंवा आपण शोकेसला पण ठेवू शकतो, रिटर्न गिफ्टला पण देऊ शकतो.
हो, पाळणे.
पाळणे हे किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
हो, 150 रुपयापासून चालू आहे. अशी जोडी आहे.
अशी जोडी आहे का? किती रुपयाला?
हो, हे 200 रुपयाला जोडी आहे.
वाव, किती मस्त आहे.
आपल्याकडे बघा वारकरी सेट आहे, ढोल पथक सेट आहे.
चालू आहे बघा, राम मंदिर आहे, किती मस्त आहे.
हे
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपले एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता रविवार पेठमध्ये आलोय. एक gift shopping, तिथंच return gift, घरामध्ये शोभेच्या वस्तू, सर्व वस्तू तुम्हाला इथं खूप स्वस्तामध्ये मिळतात आणि सर्व प्रकारच्या व्हरायटीज तुम्हाला इथं पाहायला मिळतील. रविवार पेठमध्ये त्याचा पत्ता, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल. तुम्हाला काही चौकशी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ चालू करू. आता आपण रविवार पेठमध्ये आलोय. रविवार पेठमध्ये आपण मनीष मार्केटच्या जवळ हे तारा मॉल पूर्ण फेमस आहे पुण्यामध्ये. तर तारा मॉलमध्ये आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथं आतमध्ये गेल्यानंतर सरळ पुढे जायचं, आपल्याला उजव्या साईडला वळायचं. उजव्या साईडला वळालं, परत लेफ्टला वळायचं. लेफ्टला वळालं ते रश्मी आर्ट्स आर्टिकल होलसेल व्यापारी, हे बघा दुकानाचं नाव आहे. आणि इथं तुम्हाला सर्व प्रकारचे गिफ्ट वस्तू मिळतील. तर आता आपण त्यांनाच विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतंय. नमस्कार दादा. दादा, आपलं शॉपचं नाव आणि तुमच्या इथं काय काय मिळतंय ते सांगा ना थोडक्यामध्ये.
आपलं दुकान तारा मॉलमध्ये रश्मी आर्ट्स म्हणून नाव आहे दुकान आहे.
हां,
आपल्याकडे home decor item, seasonable item, return gift item, gift item हे सगळे आपल्याकडे वस्तू आहेत.
सगळं मिळतं.
हो
चला मग आता दाखवा.
दादा, हे बघा, हे आपल्याकडे सर्वात छोटी साईज कारमध्ये लावायला गणपतीची मूर्ती आहे.
हां,
हे 50 रुपयापासून चालू आहे. तुम्ही जसं साईज घेणार तसं त्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहेत.
ओके. हे स्टार्टिंगला 50 रुपयापासून बघा इथं वस्तू आहे. हे गणपती बाप्पा, हे सगळं बघा काचेतलं तुम्ही कारमध्ये लावू शकता हे. बघा सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपण सगळ्या दाखवू शकत नाही तुम्हाला. आत्ता डिस्प्लेला इथं लागलेलं आहे.
हे लाफिंग बुद्धा सांगा ना दादा,
हे बघा, महाराजांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे
दाखवा ना एक महाराजांचे.
महाराजांचं. हे बघा,
वाव, किती मस्त आहे. हे कितीपर्यंत बसतं दादा?
हे 300 रुपयाला बसेल
300 रुपयापासून. किती सुंदर काम केलं आहे. जशी मूर्ती वाढन मोठी होईन तसं.
रेट आहे.
शंकर बाबाची दाखवा.
हे बेबी शंकर,
मस्त.
यात सायझेस भरपूर आहेत.
हे बघा तुम्ही, हे एक बघा किती सुंदर आहे.
हे धूप लावायचं आहे, धूप लावला की पडेल खाली.
Okay okay. हे कितीपर्यंत बसतं दादा?
हे साईजवर आहे, 200, हो 200 रुपयापासून चालू होते ते.
साईज म्हणजे 100-200 रुपये.
हो.
विठ्ठल रुक्मिणी श्रीरामाचे पण आहे बघा दादा.
हे बघा, हे आपल्याकडे होम डेकोर आयटम आहेत,
Home decor. Okay.
असं TV युनिटवर ठेवायला.
हे कितीपर्यंत स्टार्टिंगला बसतं?
हे 500 रुपयापासून चालू आहे.
500 रुपयापासून.
हो.
म्हणजे जसं घेईन तसं.
हे पेन स्टँड आहे,
हे दाखवा बरं पेन स्टँड किती सुंदर आहे बघा. पेन स्टँड आहे. हे कितीपर्यंत बसतं दादा स्टार्टिंग?
हे 300 रुपयापासून चालू होतं.
ओके, स्टार्टिंग मस्त. बघा इथं किती भरपूर आयटम आहे, आपण सगळेच दाखवू शकत नाही तुम्हाला. आपण डिस्प्ले त्यांचा दाखवतो. दाखवतं का अजून एखादं कुठलं?
हे बघा, हे पेपर वेट
पेपर वेट किती सुंदर आहे.
होम डेकोरला पण वापरू शकता तुम्ही, TV युनिटला किंवा बेडरूममध्ये.
युनिक आहे असं, अँटिक आयटम आहे.
हे सगळं अँटिक आयटम आहे.
आणि तुमच्याकडे बैलजोडी पण मिळते.
हो, लगनसराईमध्ये बैलांसाठी किंवा गणपती डेकोरेशनसाठी.
दाखवते का? दाखवा बरं.
हे फायबरचे बैल आहेत.
फायबरचे बैल आहे का?
हो,
जोडी घेतली तर कितीपर्यंत बसते स्टार्टिंगला
हे 1000 रुपयापासून जोडी चालू आहे फायबर.
सांगा ना.
हे राम भगवानचं जन्मभूमीचं हे राम मंदिर आहे,
राम मंदिर आहे. वाव, हे कितीपर्यंत बसतात दादा?
कार ॲक्सेसरीज मधलं काही नाही आहे का तुमच्याकडे?
हो दादा,
आहे ना. हे 200 रुपयापासून चालू आहे.
200 रुपयापासून चालू आहे बघा.
हे
राम मंदिर आहे, किती मस्त आहे. श्रीराम अयोध्या. भरपूर व्हरायटीज आहे यांच्याकडं. एकदा तारा मॉलला शॉपला व्हिजिट करा.
हे बघा, हे सेट आहे.
पूर्ण सेट घ्यायला लागतो का?
हो, हा असा अख्खा सेट आहे.
हां, किती सुंदर आहे. return gift किंवा आपण शोकेसला पण ठेवू शकतो, रिटर्न गिफ्टला पण देऊ शकतो.
हो,
हे कितीपासून स्टार्टिंग आहे?
हे 2000 रुपयापासून चालू आहे.
जसं घेईन तसं आहे.
हो, साईजवर आहे, पॅटर्नवर आहे.
भरपूर त्याच्यामध्ये पण व्हरायटीज आहे बघा. तुम्हाला सोनेरी हरण पाहिजे असेल तर सोनेरी हरण पण आहे.
हे बघा,
हे आपण आपल्या व्ह्युअर्ससाठी जवळून दाखवतो. जरा
अशी जोडी येते.
हे जोडी घ्या. तर हे घोडे बघा, ते दाखवू शकत नाही, जड येते. आणि तर जॅगवार आहे. जॅगवार दाखवतं का एक?
हे बघा, हे सर्वात छोटी साईज आहे.
छोटी साईज. हे किती पण मस्त आहे.
हे 500 रुपयापासून चालू होतं आहे.
ओके ओके, मस्त.
हे मोठी साईज आहे. तुम्हाला याच्यापेक्षा मोठं पाहिजे तर याच्यापेक्षा पण मोठं भेटून जाईल.
भरपूर व्हरायटीज आहे तुम्हाला याच्याकडे.
हे फ्लॉवर पॉट आहे.
दाखवा ना एक.
हे डबल्स आहे विथ स्टँड.
डबलचं आहे का? With stand
हो, सिरॅमिकमध्ये.
सिरॅमिकमध्ये
त्यात सायझेस आहे, पॅटर्न आहे.
भरपूर पॅटर्न आहे.
हो, सिंगलमध्ये, डबलमध्ये.
आणि तुम्ही शोपीस
हे हो, सायकलमध्ये.
हे कितीपासून मिळतं दादा?
हे 700-800 पासून चालू होऊन जातं.
भरपूर व्हरायटीचे.
हे बघा, आपल्याकडे कपल्सचं आहे, फॅमिली सेट आहे.
दाखवा ना.
हे बघा, अशी जोडी आहे.
अशी जोडी आहे का? किती रुपयाला?
हो, हे 200 रुपयाला जोडी आहे.
200 रुपयाला जोडी, म्हणजे 100 रुपयाला एक पडतो. पण जोडी घेतली तर खूप छान आहे.
हो, हे आपण जोडी जोडीच विकतो.
आणि
कसं TV युनिटवर ठेवायला, असं काचेवर असं ठेवायला.
एक मोठं दाखवा ना.
हे असं चारचं सेट आहेत. हे फॅमिली सेट आहेत.
फॅमिली सेट, वाव किती सुंदर आहे.
हो, हम दो हमारे दो.
हम दो हमारी दो असं लावलं तर किती दिसतं भारी. आणि सिंगल पण मिळतं आणि जोडी पण घेऊ शकता तुम्ही इथं.
हो,
आणि ते किती व्हरायटी ते त्यांच्याकडे बघा.
ह्यात 15 ते 20 व्हरायटी आहेत.
ओके, ठीक आहे.
हे बघा, कारमध्ये लावायला हे बबल हेड आहे with phone stand.
Phone stand, oh wow किती मस्त आहे. हे किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
250 रुपयापासून चालू आहे.
250. एक दोन दुसरं दाखवा.
हे बघा, हे डोरेमॉन,
Doraemon, wow,
हे Jerry.
Tom and Jerry बघा, भरपूर व्हरायटी.
हे बघा, कारमध्ये लावायला बबल हेड आहे.
Bubble head, wow. ह्याच्यामध्ये व्हरायटीत पण भरपूर आहे. हे किती पण बसतं त्याला?
हे 200 रुपयापासून चालू आहे.
आणि वरती पण दिसतंय. हां,
हे बघा, हे सोलारवर,
सोलार.
कुठल्या पण लाईटवर हे चालतं कंटिन्यू. याच्यामध्ये साईजेस आहे.
आणि अजून काय?
गाय वासरू आहे.
गाय वासरू पण आहे का?
हो, हे गोल्ड प्लेटिंगमध्ये सगळे. हे ॲक्शन फिगर्स आहेत.
वर दाखवा एक ॲक्शन फिगर. हां, सगळं 3D वाटतं आता.
हो,
आणि भरपूर वस्तू आहे बघा. हे कितीपासून स्टार्टिंगला मिळतं?
हे 500, 1000, 1500, 2000, 3.
ओके ओके,
हे बघा, हे सगळं महाराजांची मूर्ती आहे, साईज आहे. हे कृष्ण.
एक दाखवा ना. एक श्रीकृष्णाचं, श्रीकृष्ण.
वाव, किती मस्त आहे. हे कितीला बसतात दादा श्रीकृष्ण?
हे 1000 रुपयापासून चालू आहे अँटिकमध्ये.
अँटिक. ठीक आहे.
त्यात साईजेस आहे.
बघा त्याच्यामध्ये पण साईजेस आहे.
आपल्याकडे बघा वारकरी सेट आहे, ढोल पथक सेट आहे. हे पूर्ण टेराकोटामध्ये बनवलेले आहेत.
टेराकोटामध्ये हँडमेड आहे.
हो, हँडमेड आहे.
हे कितीपासून स्टार्टिंग आहे?
हे 1500 पासून चालू आहे सेट.
एक सेपरेट पूर्ण सेट.
8 पीसचा सेट आहे.
कितीचा सेट आहे तो?
8 पीसचा सेट आहे.
8 पीसचा सेट 1500 रुपये. धरा ठेवा ना.
हो
हे 8 पीसचा सेट आहे पूर्ण 1500 रुपयापासून.
तर चला आता आलोच आहे तर सुरुवातीलाच बघा, प्रथम दर्शनी बाप्पांचं आपल्या दर्शन झालेलं आहे आणि बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊया.
झाले.
बघा गिफ्ट गोंधळी सेट आहे. हा कितीला बसतो दादा?
हा सेट 5000 रुपये बसतं. 7 पीसचा सेट आहे.
5000 रुपये. ओके, पूर्ण मूर्त्याचा सेट घेता, सिंगल पीस मिळत नाही आपल्या.
हो, हे कापडी भावल्याचा सेट आहे, कापडी भावल्यामध्ये.
ओके, वाव. आणि हे पण तुमच्याकडं आहे बघा. तर तुम्हाला सेट घ्यायला लागतोय, सिंगल पीस मिळत नाही इथं. म्हणजे ह्याचा 6चा 5चा सेट आहे
हे बघा, हे राजस्थानी सेट आहे.
राजस्थानी सेट.
हो, फायबर आयटममध्ये.
ते पूर्ण सेट घ्यायला लागतो का?
हो, 6 पीस, 12 पीस, 18 पीस.
दाखवा एक एक. हे राजस्थानी सेट बघा, कितीपर्यंत बसतो 6 पीसचा?
6 पीसचा 2000ला बसतं.
ओके, पूर्ण क्यूट दिसतंय मस्त.
हो, यात साईजेस आहे, छोटी मोठ्या साईजेस आहे.
बघा इथं तुम्हाला जसे 6 पीस, कमीत कमी 6 पीस घ्यायला लागतात.
हे बघा, हे सगळं वॉटर फाउंटनची रेंज आहे.
ऑटो फाउंटेनची
हो, 1000 रुपयापासून चालू आहे.
1000 रुपयापासून चालू आहे.
चालू आहे.
किती भारी आहे, वाव. आपण आता त्यांना प्रॅक्टिकली पण दाखवणारच आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं.
हे प्रॅक्टिकली चालू झालेलं आहे, वापरलेलं आहे बघा कसं ते दिसतं. 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. जसं मोठं घेतं ना तसं तुम्ही हे घेऊ शकता.
हे बघा, जन्माष्टमीसाठी स्पेशल आहे पाळणे.
पाणी हे किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
हो, 150 रुपयापासून चालू आहे.
वाव, मस्त. श्रीकृष्णासाठी पाळणे,
हो, हे लेझर कटिंगमध्ये नवीन आलं आहे.
लेझर कटिंग बघा पाळणे. हे किती रुपयाला असतं दादा स्टार्टिंग?
हे 500 रुपयापासून चालू आहे.
ओके, जरा
हे नवीन पॅटर्न आलं आहे
नवीन वेगवेगळ्या पॅटर्नचे आपण तुम्हाला दाखवतोय, दाखवायचा प्रयत्न करतो.
मोराचं. आत्ता आपल्याकडे
याचा कागद काढा ना थोडासा, म्हणजे समजा नाही थांबा, हात पळू.
एक 20 ते 25 नाही,
किती सुंदर आहे. एकदा विजिट करा, सगळ्या प्रकारे तुम्हाला सगळं दाखवू शकत नाही इथं आपण. भरपूर व्हरायटीचे आणि त्याचे डिझाईन पण भरपूर आहे पाळण्याचे.
हे बघा, हे फ्रेम आहेत दगडूशेठ क्रिस्टलमध्ये 3D look दिलेलं आहे.
दगडूशेठ क्रिस्टलमध्ये
या तुम्हाला पॅटर्न्स भरपूर पॅटर्न्स आहे.
भरपूर पॅटर्न आहे.
आता महाराजांचं ट्रेंडिंगमध्ये हे बघा, अँटिकमध्ये पूर्ण
पूर्ण असं असं वाटतं की 3D painting आहे,
ह्याच्यात सायझेस भेटतील. हे राधाकृष्णाची फ्रेम आहे.
भरपूर आहे. आणि स्टार्टिंग कितीपासून मिळते का?
हे समजा 500 रुपयापासून चालू आहे.
ओके.
जर प्लेनमध्ये घेतलं विदाऊट क्रिस्टल तर 200 रुपयापासून चालू आहे फ्रेम.
म्हणजे क्रिस्टल विदाऊट क्रिस्टल घेतलं तर हे पण बघा भरपूर आहे.
हो. हे बघा, हे रुखवतातले बाई आहेत ते.
हां,
हे पूर्ण सेट आहे 17 पीसचं.
17 पीसचा पूर्ण सेट घ्यायला लागतो का?
हो,
बघा, तुम्हाला रुखवतचं जर पाहिजे असेल तर रुखवताचे पण सगळे साहित्य तुम्हाला इथं मिळतात. आपण काही सगळे दाखवू शकत नाही जवळून. आणि पूर्ण 1700 पीसचा सेट कितीला बसतो दादा?
हे 10,000 पासून चालू असतं.
Okay okay.
हे बघा, हे आर्टिफिशियल फ्लावर्स झाड आहे, स्वामींचं झाड आहे.
स्वामींचं आणि गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
ह्यात सायझेस भरपूर आहे. हो, गणपती डेकोरेशनसाठी पण तुम्ही वापरू शकता.
हे बघा, हे छोट्या साईज कितीला बसतो दादा?
200 रुपयापासून चालू आहे.
200 रुपयापासून. आणि हे मोठं घ्यायचं म्हटलं तर
हे 3000, 3500.
जसं तुम्ही घेता तसं.
हो, 24 इंची, 27 इंची, 32 इंची.
याला लाईट पण आहे बघा, लाईट पण तुम्ही हे करू शकता.
की स्टँड आहे.
की स्टँड
हो,
एक दाखवा फक्त मला, बाकी
हे बघा,
बघा की स्टँड पण आहे. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वस्तू इथं मिळतील. बस, हे किती रुपयापासून मिळतात दादा
हे 100 रुपयापासून चालू आहे.
स्टार्टिंग?
हो,
सगळ्या प्रकारची वस्तू मिळतात.
हे बघा, विंचम आहे.
वाजवा ना थोडंसं. हां, भरपूर प्रकारे मिळतात.
भरपूर प्रकारचे विंचम आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं दाखवू शकत नाही, एकदा तुम्ही व्हिजिट करा रश्मी आर्ट्समध्ये.
तारा मॉल शॉपला विजिट करा.
हो, तारा मॉलमध्ये.
ओके, चला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ह्याच्यातलं कोणतं प्रॉडक्ट तुम्हाला आवडलं आवर्जून सांगा. एकदा शॉपला विजिट करा. स्क्रीनला मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर चला मित्रांनो, एक भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.